नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की मधुभाऊ प्रचंड संतापलेले असतात, त्यामुळे ते आता कोणाचंही काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतात. इकडे सायली मात्र त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु मधुभाऊ म्हणतात की हा दिवस बघण्यापेक्षा जर मी जेलमध्ये फाशी घेऊनच मेलो असतो तर बरं झालं असतं. त्यामुळे आता त्या दोघींना फारच मोठा धक्का बसतो. इकडे सायली म्हणते, मधुभाऊ असं म्हणू नका, निदान तुम्ही तरी मला समजून घ्या. परंतु मधुभाऊ खूपच चिडतात आणि त्या म्हणतात की मला खरंच वाटत नाही की तुझं माझं काही नातं आहे. मी फक्त त्या साऊला ओळखतो जी अगदी निस्वार्थी होती, पण गेल्या दीड वर्षापासून सुभेदारांच्या घरात जी फसवणूक करत होती त्या मुलीला मी ओळखत नाही आणि तिचा माझा काही संबंध नाही. असं म्हणून ते आता खूपच दुखावलेले असतात. त्यामुळे ते सायलीचं काही ऐकून घेत नाही आणि तिला खूप दोष देऊ लागतात. परंतु सायली म्हणते की मी तुमचीच मुलगी आहे आणि तुम्ही माझे बाबा आहात, त्यामुळे तुम्ही मला जाब विचारूच शकतात. परंतु ते म्हणतात की मी तुला जाब विचारण्याचा माझा तो काही अधिकार नाही, कारण मी आता तुझं माझं काही नातंच नाही असं समजतो. इकडे मात्र सायली पण खूपच शब्दांमुळं दुखावते आणि इकडे मधुभाऊ पण खूपच दुखावलेले असतात. त्यामुळे ते म्हणू लागतात की आता मला माहिती आहे की तू माफी मागायला सुद्धा तुला लाज वाटत नाहीये का? हे करायला तर वाटलीच नाही, पण माफी मागायला पण वाटत नाही का? तेव्हा मात्र सायली अजूनच रडू लागते आणि आता मधुभाऊ तिथनं निघून जाण्याचा प्रयत्न करतात, परंतु सायली त्यांना अडवते आणि सांगते की तुम्ही जोपर्यंत मला माफ करत नाही तोपर्यंत मी तुमचे पाय सोडणार नाही. परंतु मधुभाऊ अजून चिडतात आणि कुसुमला म्हणतात की हिला सांग माझे पाय सोडायला आणि आता माझ्याकडनं अजून काही सहन होणार नाही. तेव्हा आता कुसुम सायलीला म्हणते, सायली या विषयावर आपण नंतर बोलू, आता त्यांच्यामध्ये खरंच कॅपॅसिटी नाही आहे, त्यांना अजून त्रास होईल असं वागू नको, त्यांचे पाय सोडून दे. आणि आता तेव्हा सायली पाय सोडते आणि मधुभाऊ रागातच तिथून निघून जातात. इकडे मात्र सायली खूपच रडू लागते, परंतु कुसुमला आता कोणाची बाजू घ्यावं तेच कळत नाही. कुसुम मात्र थोड्या वेळाने येऊन सायलीला जवळ घेते आणि ती सायलीला म्हणू लागते, मला तुमच्या दोघांचीही बाजू कळते आहे गं, तुम्ही दोघेही माझे आहात, पण आता नक्की कोणाची बाजू घ्यावी हेच कळत नाहीये. आणि आता ती सायलीला प्रेमाने जवळ घेत असते. दुसरीकडे अर्जुन मात्र कल्पनाच्या जवळ जातो आणि तो तिला समजावण्याचा प्रयत्न करत असतो की मम्मा माझं एकदा ऐकून तरी घे, मी काय म्हणतो आहे ते तरी एकदा ऐकून घे, माझी बाजू मांडण्याचा मला एक तरी चान्स दे. तेव्हा ती म्हणते, हे कॉन्ट्रॅक्ट पेपर खोटे होते असंच म्हणायचं असेल ना तुला, दुसरं काय म्हणणार तू, अजून कसली बाजू असणार आहे तुझी, अजून किती दिवस तुम्ही आम्हाला फसवणार होते देव जाणे. असं म्हणून ती आता अजूनच अर्जुनला दोष देते आणि त्याच्या हातातनं आपला हात काढून घेते.
त्यानंतर ती उठून उभी राहते, परंतु अर्जुन तिला अडवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा ती अजूनच चिडते आणि प्रतापला म्हणते, याला सांगा माझ्याशी बोलण्याचं काहीही गरज नाही, मला काहीही ऐकून घ्यायचं नाही. दीड वर्षात ह्यांनी जी फसवणूक झाली ती कमी झाली, अजून आपणच यांना समजून घ्यायचं आहे का? अहो मी तर नातवंडांची स्वप्न बघत होते, मला काय माहिती होतं त्या मुलीला मी किती जीव लावला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही, कारण ती माझी कोणीच नव्हती. आणि या दोघांनी तर जोडीने पूजाही केली, प्रत्येक सणही साजरा केला, पण हे कधी नवरा बायको नव्हतेच, असं म्हणून आता ती अर्जुनला खूपच सुनावते. त्यानंतर मात्र अर्जुन तिला पुन्हा पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु कल्पना काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसते. दुसरीकडे पूर्ण आजी ही कल्पनाला सांगत असते, कल्पना आपल्याला जे बोलायचं होतं ते आपलं बोलून झालं, पण तू आता शांत हो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. तरीसुद्धा कल्पना मात्र खूपच दुखावलेली असते. त्यामुळे ती सततच आता अर्जुन आणि सायली कसे चुकीचे आहे आणि त्यांनी आपला कसा विश्वासघात केला आहे हे सगळ्यांना सांगत असते. दुसरीकडे मात्र प्रिया या गोष्टीचा पुरेपूर फायदा करून घेते आणि ती घरातल्या सगळ्यांना सांगत असते, बाबा बघा हेच इतक्या दिवस मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्हाला माझ्यावर विश्वासच नव्हता बसत, तुम्हाला मीच चुकीची वाटत होते. तेव्हा रविराज म्हणतो, असं नाहीये, पण तू त्यांच्या बाबतीत डिवोर्सचं जे केलं ते चुकीचंच होतं ना. तेव्हा आता प्रतिमाला मात्र सगळ्यांचं बोलणं ऐकून फारच त्रास होत असतो. तेव्हा पुढे प्रिया म्हणते, हो माझा मार्ग चुकला असेल, पण माझा हेतू अगदी स्वच्छ होता. तुम्ही त्या सायलीला ओळखत नाही, मी तिला गेले वीस वर्ष ओळखते, ती कशी आहे ना हे मला माहिती आहे आणि तिचा चेहरा मला तुमच्या सगळ्यांसमोर आणायचा होता, असं म्हणून ती रविराजला सांगू लागते. इकडे प्रतिमाला मात्र कोणाचंही बोलणं पटत नसतं, परंतु प्रिया मात्र अजूनच रविराजचे कान भरत असते आणि सायलीविरुद्ध बोलत असते. दुसरीकडे मात्र घरामध्ये पूर्ण आजी आणि सगळेच जण खूप दुखावलेले असतात आणि आता काय बोलावं हेच समजत नसतं. त्यामुळे आता कल्पनाही खूपच वैतागलेली असते. तेवढ्यात कुसुम म्हणते की वहिनी मी तुम्हाला कॉफी करून देऊ का? तर आता विमलला ती सांगू लागते की त्यापेक्षा मला विषच दे, आणि ती जोरातच तिथून निघून जाते. मला जगायचंच नाही आता, जगून तरी काय करू, तू मला विषच आणून दे, तेच खाते मी, असं म्हणून ती रूमकडे धावत जाते आणि तिच्या पाठोपाठ सगळेजण तिला समजवण्यासाठी धावत जातात, परंतु कल्पना दरवाजा लावून घेते आणि कोणाचं काही ऐकत नाही. त्यामुळे आता अस्मिता बोलू लागते की मम्मा आम्हाला टेन्शन येते, तू आतमध्ये असं दरवाजा लावून बसू नको, तू काही करून घेऊ नको. आणि या शब्दामुळे आता अर्जुन अजूनच घाबरतो आणि तो सुद्धा दरवाजा उघड म्हणून सांगू लागतो, परंतु खूप प्रयत्न करूनही कल्पना दरवाजा उघडत नाही आणि अर्जुनचा चेहरा बघून प्रतापला अजूनच राग येतो आणि तो अर्जुनचा हात दरवाजावरनं झटकतो आणि म्हणतो, हे बघ तुझ्यामुळे जर माझ्या कल्पनाला काही झालं ना तर मी आयुष्यात तुला माफ करणार नाही हे लक्षात ठेव. आणि त्यामुळे दुखावलेला अर्जुन मात्र आता तिथून निघून जातो आणि इकडे प्रताप मात्र आता त्याला खूपच सुनावतो.
दुसरीकडे मात्र सुमन म्हणू लागते की खरंच वाटत नाही ना एवढ्या भोळ्या बाबळ्या चेहऱ्यामागं असं काही असेल. आणि ती पुढे म्हणते, खरं तर आईच नव्हती म्हटल्यावरती संस्कार तरी कुठून येणार. आणि ही गोष्ट मात्र प्रतिमाला लागते. त्यामुळे ती आता रविराजला म्हणते, मी तर तिला फक्त काही महिन्यांनी ओळखते आहे, पण तुम्ही तर तिला गेले दीड दोन वर्ष ओळखता आहात ना, मग तिच्या एका चुकीमुळं तुमचा सगळ्यांचा इतका तिच्याबद्दलचा निर्णय बदलू शकतो का? तेव्हा रविराज म्हणतो, तू आता तिची बाजू घेऊ नको. आणि लगेच प्रिया म्हणते, आता माहीत आहे तुला तिचा पगड आहे म्हणून आता तू अशी बोलते आहे. आणि तेव्हा लगेच रविराज म्हणतो, पण कशासाठी आपण का समजून घ्यायचं आहे? तर प्रतिमा म्हणते, या त्यांच्या वागण्यामुळं, दोघांच्या वागण्यामुळे काहीतरी कारण असेल ना असं मला वाटतं आहे आणि आपण ते समजून घ्यायला नको का? आणि ह्या बोलण्याचं रविराजला आश्चर्य वाटतं. तेव्हा मात्र आता लगेचच रविराज प्रतिमाला म्हणतो, तू त्यांची बाजू घेऊ नको आणि तू काही सल्ला द्यायला जाऊ नको पूर्ण आईला, ते मला आवडणार नाही आणि तू यातही पडू नको. असं म्हणून आता रविराज रागानेच तिथून उठून जातो. आणि इकडे मात्र सायली खूपच रडत असते आणि तिथे आता पुन्हा कुसुम येते आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते. दुसरीकडे आता सायलीला कुसुम म्हणत असते की खरंच मी तुम्हाला येऊ ह्यासाठीच सांगत होते की असा दिवस येऊ नये म्हणून तुम्ही दोघं एकमेकांशी बोलला असतात, आधीच सगळं सॉल्व्ह केलं असतं तर हा दिवस आलाच नसता. आणि ती प्रिया, तिला तर काय मिळालं काय माहिती, तिने आधीसुद्धा हे असं केलं आहे पण असं ती पुन्हा करणार नाही हा विश्वास आपण ठेवला आणि गप्प बसलो. पण तेव्हा आता सायली म्हणते, खरं तर यावेळेला प्रियाची चूकच नाही आहे ना, आम्ही लपवाछपवी करत होतो त्यामुळे तिला दोष देऊन काहीच फायदा नाही. मग कुसुम म्हणते, खरं तर लपवाछपवी तुम्ही एकमेकांपासून सुद्धा करत होतात, बरं झालं आज तरी तुम्ही तुमच्या मनातलं बोललात. तेवढ्यात आता सायली म्हणू लागते, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मग कुसुमला आश्चर्य वाटतं, ती म्हणते, असं का म्हणते आहे? सायली म्हणते, अर्जुन सर मला म्हणत होते की मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे आणि ते खूप खुशही होते, खूप आनंदी होते. त्यांनी मला सांगायला सुरुवातच केली होती. तेवढ्यात आईंचा फोन आला आणि आम्ही सगळं तिथेच सोडून धावतच घरी आलो. आणि हे ऐकून मात्र आता कुसुमला पुन्हा वाईट वाटतं की ह्यांच्या मनातलं प्रेम ह्यांच्या मनातच राहून गेलं. आणि आता सायलीला सुद्धा वाईट वाटतं की शेवटी आपण आपलं प्रेम व्यक्त करूच शकलो नाही. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र आता सायलीला फोन करू लागतो आणि आता सायली त्याचा नंबर बघून धावतच फोन उचलायला जाते, परंतु मधुभाऊ तिला अडवतात आणि स्पष्ट सांगतात की यापुढे तू त्याच्याशी काही कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही आणि ठेवलास तर माझं मेलेलं तोंड बघशील असं म्हणून आता सायलीला खडसावतात आणि स्वतःच आता अर्जुनचा फोन कट करून फोन तिकडे फेकून देतात. इकडे मात्र आता अर्जुनलाही टेन्शन येतं की सायली माझा फोनही उचलत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.